Hello students, I am Godavari and you are watching your favorite channel Easy English Grammar for 8-9 students. Today we are going to learn 50% basic English only in one video. Yes student, आपण आज 50% इंग्रजीचा बेसिक भाग, बेसिक पोर्शन जो आहे तो आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला वाटेल हे पॉसिबल आहे का? तर यस, माझ्यासोबत राहा शेवटपर्यंत. तुम्हाला मी आज ZERO पासून HERO बनवून दाखवणार आहे. It's a promise. जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित पाहिलात आणि याची प्रॅक्टिस पुन्हा पुन्हा जर केली तर या एकाच व्हिडिओमुळे तुम्ही नक्कीच ZERO पासून HERO बनाल, ही गॅरंटी. सो स्टुडंट्स, तुम्हाला इथे बोर्डवर दिसत असेल टू बी आणि टू have. तुम्हाला वाटेल काय सिम्पलच आहे, पण नाही स्टुडंट, तुम्ही माझ्यासोबत प्रॅक्टिस करा, तुम्हाला लक्षात येईल की याच्यामधल्या सगळ्या बेसिक गोष्टी मी तुम्हाला खूप वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर स्टुडंट, आपण काल हा भाग पाहिलेला आहे. टू बीचे वाक्य जे आहे ते कशा प्रकारे आणि कुठे घ्यायचे, ज्यांनी मागचे व्हिडिओज पाहिलेले नाहीत त्यांनी ते जरूर पाहायचे आहेत, कारण डे 1 डे 2 हा भाग पाहिला तर आजचा डे 3 समजेल. आणि you have to practice with me. वही पेन घेऊन बसणारच आहात, हा भाग लिहून घ्यायचाच आहे, परंतु मी जेव्हा जेव्हा वाक्य म्हणेल तेव्हा माझ्यानंतर ते प्रॅक्टिस करायचेच आहे. सो तुम्ही जितकी जास्त प्रॅक्टिस कराल तेवढं जास्त तुम्हाला इंग्रजीमध्ये बोलता येईल. जिभेला जो एक टंग ट्विस्ट असतो, मराठीचं वळण पडलेलं असतं, ते वळण काढण्यासाठी you have to speak in English more and more. Okay, जितकं जास्त बोलता येईल तेवढं बोला. हेच व्हिडिओ जे आहेत ते रिपीट पहा, रिपीट ऐका, तुम्ही मोठ्याने वाक्य म्हणा. मोठ्याने वाक्य म्हणलं की तुमच्या जिभेचा जो टंग ट्विस्ट आहे तो निघून जातो आणि त्याला इंग्रजी बोलायची सवय लागते. सो स्टुडंट्स, बघूया टू बी. सो आपण काल हा भाग पाहिला होता, थोडंसं रिपीट करूया कारण आम्हाला पुढचा भाग घेण्यासाठी याची मदत लागणार आहे. सो स्टुडंट, आपण पाहिलेलं होतं की am is are, was were आणि will be या सर्वांचे जे अर्थ असतात ते कसे आहेत बघा. ॲम is आरचा अर्थ असतो आहे, वॉज वरचा अर्थ असतो होता. आता एकच अर्थ सांगते, होता, होती, होते, आहे, आहेत असे अर्थ असतील. Will बीचा अर्थ असतो की एखादी गोष्ट असेल, एखादी गोष्ट होईल. स्टुडंट, त्याचबरोबर तुम्हाला इथे काही इतर शब्द पण दिसत आहेत, ते तुम्हाला मी हे झाल्यानंतर सांगते. आता आपण टू बीचे जे वाक्य बनवत असतो, हे वाक्य बनवत असताना स्टुडंट आपण कोण आहे किंवा कुठे आहे या प्रकारचे वाक्य आपण बनवू शकतो. जसं की स्टुडंट, समजा मला असं म्हणायचं आहे की I am a good student, मी एक चांगली विद्यार्थिनी आहे.
आहे, प्रेझेंट. पण समजा मी चांगली विद्यार्थिनी होते, आता मी नाहीये चांगली विद्यार्थिनी, समजा मी मागे चांगली विद्यार्थिनी होते भूतकाळात, तर मी काय म्हणेल? I was a good student. I was a good student. Okay. समजा तुम्ही भविष्यकाळात खूप चांगले विद्यार्थी असाल, आता सध्या ओके आहात, आता भविष्यकाळात तुम्ही खूप चांगले विद्यार्थी व्हाल असं जर मला म्हणायचं असेल तर मी काय म्हणेल? You will be a good student. You will be a good student. Okay. मी असंही म्हणेल, समजा एका वर्षानंतर तुम्ही चांगला विद्यार्थी होणार आहात तर मी काय म्हणेल? You will be a good student after 1 year. You will be a good student after 2 years. Definitely, नक्कीच तू 2 वर्षानंतर एक चांगला विद्यार्थी होशील. You will be. तर स्टुडंट प्रश्न पडेल की शाल बी वापरायचं नाही आहे का? तर स्टुडंट शाल बीचा उपयोग जो आहे तो पूर्वी आय आणि वी साठी केला जायचा, परंतु आता इंग्रजी भाषेमध्ये will beach सगळीकडे वापरल्या जातं, त्यामुळे नो प्रॉब्लेम, तुम्ही सगळीकडे will beach वापरू शकता. त्याचबरोबर स्टुडंट आता ह्या अशा प्रकारचे वाक्य असू शकतात. समजा मी मार्केटमध्ये आहे असं मला वाक्य बनवायचं आहे, मी मार्केटमध्ये आहे, कुठे आहे, अशा प्रकारचे वाक्य आपण बनवू शकतो. सो समजा मी कुठे आहे, I am in the market. समजा मी मार्केटमध्ये आहे. समजा मला म्हणायचं आहे की तू मार्केटमध्ये होतास किंवा ती मार्केटमध्ये होती. She was in the market yesterday. काल ती मार्केटमध्ये होती. She was in the market yesterday. समजा मला म्हणायचं आहे की माझे वडील उद्या मार्केटमध्ये जातील. My father will be in the market tomorrow. माझे वडील उद्या मार्केटमध्ये असतील, म्हणजे यावेळेला माझे वडील कुठे असतील? उद्या मार्केटमध्ये असतील. सो स्टुडंट्स, अशाच प्रकारे आपण वेगवेगळ्या प्रकारचे सेंटेन्सेस जे आहेत ते आपण ॲम is आरच्या सहाय्याने करू शकतो. त्याचे निगेटिव्ह आणि इंट्रोगेटिव्ह कसे करायचे कालचा व्हिडिओ जरूर पहा. त्याचबरोबर स्टुडंट समजा वाक्य असं म्हणायचं असेल की I am a doctor, I am a doctor, I was a doctor, I will be a doctor, I will be a doctor, मी एक डॉक्टर होईल. ओके, सो अशा पद्धतीनं आता डॉक्टर होईल, मग डॉक्टर केव्हा होईल तर आपण त्याच्यासाठी 2 वर्ष 3 वर्ष असा पिरियड पण सांगू शकतो. सो आपण असं म्हणू शकतो की he will be a doctor after 3 years, after 4 years. 3 वर्षानंतर तो डॉक्टर होईल. सो म्हणजे भविष्य काळातली एखादी गोष्ट आपल्याला सांगायची असेल तर आपण will be या शब्दाचा उपयोग करत असतो. So students, keep it in mind. Now बघा, मे बी, माइट बी आणि मस्ट बी या शब्दांचे उपयोग करून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य बनवायचे आहे. तर बघा ते कशा पद्धतीने बनवता येतील. पहिले लक्षात घ्या, मे बीचा अर्थ मे बी म्हणजे कदाचित, माइट बी म्हणजे कदाचित. आता दोन्हीचे अर्थ कदाचित आहे, पण दोन्हीमध्ये एक फरक असतो स्टुडंट. जर कमी शक्यता असेल तर माइट बी वापरावं लागतं, जर यापेक्षा थोडी जास्त शक्यता असेल तर मे बी वापरावं लागतं.
आणि समजा खूप जास्त शक्यता असते, अगदी ती गोष्ट होणारच आहे नक्कीच असा अर्थ असतो, तेव्हा आपण मस्ट बी वापरतो. पर्सेंटेजच्या सहाय्याने मी मुद्दाम तुम्हाला समजण्यासाठी दाखवले. माइट बी 50% शक्यता असेल तर माइट बी वापरायचं आहे. समजा जास्त शक्यता असेल तर तुम्हाला मे बी वापरायचं आहे. मस्ट बी 100% शक्यता असेल तर. आताच आपण एक्झाम्पल घेतलं की डॉक्टर होण्याचं. सपोज आता ही, तर आता मला आणखी एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की will be साठी मी आत्ताच वाक्य वापरलं होतं, कोणतं? He will be a doctor after 3 years. He will be a doctor after 3 years. 3 वर्षानंतर तो डॉक्टर होईल. मग आता मे बी, माइट बी हे केव्हा आणि कुठे वापरायचं? तर स्टुडंट लक्षात घ्या, हे तीनही शब्द जे आहेत ते प्रेझेंटमध्ये वापरायचे आहेत. पण जेव्हा आपल्याला प्रेझेंटमध्ये असताना, आपण प्रेझेंटमध्ये असताना आपल्याला पुढची शक्यता सांगायची आहे, त्यावेळेस आपल्याला अशा अर्थाचे कदाचित शक्यता असणारे अशा अर्थाचे वाक्य आपल्याला बनवायचे आहे. समजा आता एक समोर माझ्यासमोर सपोज एक व्यक्ती आहे, लांब आहे आणि आम्ही 2-3 फ्रेंड्स आहोत. आता मला सांगायचं आहे, मी आणि आम्ही फ्रेंड्स बोलत आहोत समजा, हे पहा बरं ती समोर एक उभी माणूस आहे ना तो, तर तो डॉक्टर आहे. आम्ही यावर बोलत आहोत की समोरची व्यक्ती डॉक्टर आहे. तर मी काय म्हणेल बघा, सपोज मी म्हणेल he may be a doctor, he may be a doctor. मी म्हणेल तो कदाचित डॉक्टर असेल, तो कदाचित डॉक्टर असेल. किती पर्सेंट असेल मग तो? असं मला वाटते 75% मला असं वाटते की तो डॉक्टरच असेल, शक्यता जास्त आहे. पण माझी फ्रेंड काय म्हणते, oh no no, he might be a doctor, he might be a doctor, कदाचित तो डॉक्टर असेल. म्हणजे माझी जी मैत्रीण आहे तिला नाही फारसं पटलेलं की तो डॉक्टर असेल पाहण्यावरून, सर्व गोष्टींवरून. म्हणून दुसरी फ्रेंड काय म्हणेल, no no, he might be a doctor, कमी शक्यता वाटते असं ती म्हणेल. So he might be a doctor म्हणजे 50% 50%, तिला फारसं वाटत नाही. पण आणखी एक फ्रेंड आहे माझ्यासोबत, ती काय म्हणते, yes he must be a doctor, I have seen a stetho, I have seen a stetho. ती काय म्हणते, he must be a doctor, I have seen a stetho. मी तो नक्कीच डॉक्टर असेल का, कारण मी एक स्टेथो पाहिला त्याच्या गळ्यात, हां मग तो डेफिनेटली डॉक्टर असेल. म्हणजे कमी शक्यता असते त्यावेळेस माइट बी वापरायचे, जास्त शक्यता असेल त्यावेळेस मे बी वापरायचे. दोन्हीचे अर्थ कदाचित असेच आहेत. पण मस्ट बी जो आहे तो 100% जेव्हा एखादा गोष्ट आपल्याला नक्कीच या अर्थाने वापरायची असते तेव्हा आपण मस्ट बी हा शब्द वापरत असतो.
सपोज आम्ही एखादी वस्तू खरेदी करायला गेलो, सपोज फ्रीज खरेदी करायचा आहे, आम्ही ऑनलाईन फ्रीजच्या समजा आम्ही वेगवेगळ्या फ्रीज कितीचा आहे, काय नाही, कसं आहे यावर समजा आम्हाला काही फोटो पाठवलेले आहेत, त्या फोटोंबद्दल आम्ही चर्चा करत आहोत, कुठेही रेट वगैरे नाही. मग अशा वेळेस काय, समजा घरातील एक जण म्हणेल की this fridge may be expensive, हा फ्रीज महाग असेल, म्हणजे मला असं वाटतंय की तो महाग असेल, कदाचित तो महाग असेल. पण समजा माझा एक मुलगा आहे, माझा मुलगा काय म्हणतो, this fridge might be costly, this fridge might be costly, this fridge might be expensive. तो म्हणतोय कदाचित कदाचित फ्रीज महाग असेल, म्हणजे त्याला तेवढं पटलेलं नाही, तो म्हणतो तेवढा महाग नसेल, मला असं वाटतंय की तेवढा महाग नसेल, म्हणजे त्याला 50% असं वाटतंय की ते महाग आहे. पण सपोज माझे मिस्टर आले आणि ते म्हणाले this fridge must be costly, this fridge must be costly. मग ते म्हणतात की नाही नाही, हा फ्रीज नक्कीच खूप महाग असणार आहे. म्हणजे बघा, कमी शक्यता असेल तेव्हा आपल्याला माइट बी वापरायचे, थोडी जास्त शक्यता असेल तेव्हा मे बी वापरायचे आणि खूपच जास्त शक्यता असते तेव्हा आपण वापरू शकतो मस्ट बी. जास्त शक्यता असेल तेव्हा मस्ट बी वापरायचं आहे. सो स्टुडंट, अशा प्रकारे आपण मे, माइट आणि मस्ट बी याचा आपण वापर करू शकतो. Just revise one time. Okay, he is a doctor, he was a doctor, he will be a doctor. आता मला ते डॉक्टर होईल असं वाटतंय, he may be a doctor, कदाचित ती डॉक्टर असेल. He may be a doctor, कदाचित तो डॉक्टर असेल. He might be a doctor, तो कदाचित डॉक्टर असेल, कमी शक्यता आहे. He must be a doctor, तो नक्कीच डॉक्टर असेल, म्हणजे तो नक्कीच डॉक्टर असेल 100%. सो स्टुडंट्स, अशा पद्धतीनं आपल्याला म्हणजे बघा, भविष्यकाळ दर्शवतो आपण मे, माइट आणि मस्ट या शब्दांच्या अर्थाने, परंतु आपण तेव्हा प्रेझेंटमध्येच बोलत असतो, पण अर्थ कदाचित पुढे काही गोष्ट असेल असा असतो. नाव टू have, आता टू हॅवचं काय आहे? सो स्टुडंट बघा, टू have आणि टू बी याच्यामध्ये महत्वाचा डिफरन्स जो असतो तो म्हणजे अर्थाबद्दल. टू हॅवचे शब्द, टू हॅवचे हेल्पिंग वर्ब आपण कुठे वापरत असतो? तर टू have जवळ आहे. वर्तमान काळामध्ये जर have has असतं वर्तमान काळात, वर्तमान काळातला अर्थ असेल जवळ आहे. भूतकाळातला अर्थ असेल जवळ होते, जवळ म्हणजे आपलं आहे, माझ्या मालकीचं आहे, माझ्या जवळ आहे. I have a pen, I have a pen, हा माझा पेन आहे, हा माझ्या जवळ आहे, म्हणजे माझा पेन आहे. आपण बोलताना माझ्या जवळ आहे असं म्हणतो, याचा अर्थ तो माझा आहे, म्हणजे ती प्रॉपर्टी आपली आहे, ती मालकी हक्क आपण दाखवत असतो. सो अशा वेळेस आपण have, has, had आणि will have हे टू हॅवची रूप वापरतो. तर आता भूतकाळात अर्थ हॅड म्हणजे जवळ होते आणि will have मध्ये अर्थ असेल की माझ्याकडे असेल. सो स्टुडंट बघा आता कशा प्रकारचे अर्थ असतील. सो सी here, समजा माझ्याकडे एक पेन आहे तर मी काय म्हणेल, I have a pen. माझ्याकडे एक पेन होता तर मी म्हणेल I had a pen. माझ्याकडे एक पेन असेल तर मी म्हणेल I have a pen. माझ्याकडे दोन पेन असतील, I have two pens. Okay, I have two pens. समजा उद्या दोन माझ्याकडे पेन असतील उद्या, तर मी काय म्हणेल, I will have two pen tomorrow. I will have two pen tomorrow. Okay, so तुमच्या लक्षात आलं असेल की जवळ आहे म्हणजे वर्तमान काळात have has, भूतकाळात एखादी वस्तू होती हॅड वापरा, भविष्य काळात will have म्हणजे एखादी वस्तू आपल्या जवळ होती अशा अर्थाने जर आपल्याला वाक्य वापरायचं असेल तर आपण वापरू शकतो. नेक्स्ट एक्झाम्पल बघूया. Suppose mobile. So मला असं म्हणायचं की तुमच्याकडे मोबाईल आहे, you have a mobile. किंवा तुमच्याकडे एक मोबाईल असेल, you will have a mobile. You will have a mobile. तुमच्याकडे एक मोबाईल असेल म्हणजे भविष्यकाळात किंवा उद्या परवा तुम्ही तो घेणार असाल. स्टुडंट लक्षात घ्यायचं आहे इथे हॅव आणि हॅज नेमकं कुठे कुठे येतं हे स्टुडंटला बऱ्याच जणांना कन्फ्युजिंग होतं, त्यासाठी मी लिहिलेलं आहे he has, she has, it has, any singular noun has, म्हणजे कुठलेही हे सब्जेक्ट आले तर तुम्हाला हॅज घ्यावं लागेल. त्याचबरोबर I, we, you, दे आणि नाऊन, पण प्लुरल फॉर्म असेल नाऊनचा तर त्यावेळेस आपल्याला हॅव घ्यावं लागतं. सो स्टुडंट्स हे मुद्दाम लिहिलेलं आहे, काही स्टुडंटला ते कन्फ्युजिंग वाटतं. सो आता बघूया आपण, सपोज आपल्याला असं म्हणायचं आहे की आपल्या जवळ काही वस्तू होत्या असं आपल्याला सांगायचं आहे, तर आपण काय म्हणू शकतो. सपोज की मला असं म्हणायचं की त्यांच्याजवळ एक नवीन कार असेल, सो मी काय म्हणेल, they will have a car. They will have a car. त्यांच्याजवळ एक कार होती, एक कार होती. They had a car. They had a car. Okay, so students आता आपल्याला पाहायचं आहे, आता ह्या वाक्यांमध्ये तुमच्या लक्षात आलं असेल टू हॅवच्या सर्व वाक्यांमध्ये कुठे पण इथे आपल्याला मेन वर्ब दिसत नाहीये, पण ह्याच वाक्यांचा उपयोग करून आपण हे स्ट्रक्चर बघतोय सध्या. ह्या हॅजचा उपयोग आपण थर्ड फॉर्म सोबत सुद्धा करू शकतो, ते आपण नेक्स्ट व्हिडिओत बघूया. आता इथे आपल्याला कुठेही मेन वर्ब दिसत नाही, पण मेन वर्बची मदत घेऊन सुद्धा आपण वाक्य बनवू शकतो. कसे बनवायचे आहे ते बघा. सपोज मला म्हणायचं आहे की माझ्याजवळ एक पेन आहे लिहिण्यासाठी. ओके, माझ्याजवळ एक पेन आहे लिहिण्यासाठी, लिहिण्यासाठी एक पेन आहे. तर मग मी हे वाक्य कसं म्हणते बघा, माझ्याजवळ एक पेन आहे लिहिण्यासाठी. बघा, म्हणजेच याचा अर्थ काय होतो? माझ्याजवळ असणे साठी आपण वापरत असतो हॅव. माझ्याजवळ एक पेन आहे. कशासाठी आहे? लिहिण्यासाठी आहे. बघा, छोट्या वाक्यांकडून मोठ्या वाक्यांकडे जातोय आपण, लिहिण्यासाठी, राईट? सो मग आपल्याला कसं वाक्य लिहावं लागतं बघा, म्हणावं लागेल I have a pen to write. I have a pen to write. Okay, माझ्याकडे एक पेन आहे लिहिण्यासाठी. मेन वर्बचा पण उपयोग करून मी अशा प्रकारचं वाक्य म्हटलेले, माझ्याजवळ कोणतीही वस्तू आपल्याजवळ असेल तर हॅव वापरायचं आहे. Suppose she has a new dress, तिच्याजवळ एक नवीन ड्रेस आहे. समजा त्याच्याजवळ एक लॅपटॉप आहे, he has a laptop. समजा त्याच्याकडे एक लॅपटॉप होता, he had a very nice laptop. खूप छान लॅपटॉप त्याच्याकडे होता, he had a very nice laptop. Okay, so अशा पद्धतीनं आता समजा पेनचं उदाहरण आपण दिलं, तशाच प्रकारे समजा माझ्याकडे मोबाईल आहे, तर मला असं म्हणायचं आहे की माझ्याजवळ एक मोबाईल आहे गेम खेळण्यासाठी. कशासाठी? गेम खेळण्यासाठी. सो मग मी कसं वाक्य म्हणेल? I have a mobile. कशासाठी? To play games. मग बघा वाक्य मोठंही होईल आणि तुम्हाला ते लिहिता पण येईल. I have a mobile to play games, to play games. Okay, so अशाच पद्धतीनं आपण वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य जे आहे ते आपण लिहू शकतो. प्लस आपल्याला मेन वर्ब जरी वाक्यात वापरायचं असेल तरी सुद्धा. सो स्टुडंट्स, अशाच पद्धतीनं आपण असं वेगवेगळ्या प्रकारचे हे वाक्य पाहिले. आता मे have, might have आणि मस्ट have या शब्दांचा कसा आणि काय उपयोग करायचा आहे ते आपण बघूया. सो स्टुडंट, तुमच्या लक्षात आलं असेल की इथे आपल्याला will have किंवा ॲम is आरचे जे हेल्पिंग वर्ब आहेत ते वेगवेगळ्या सब्जेक्टच्या पुढे वेगवेगळे येतात. ते तुम्हाला लर्नच करावे लागतील. जे बेसिक बिगिनर्स आहेत त्या बिगिनर्सनी तुम्हाला हे सर्व लर्न करावं लागेल. जसं की he, she, it has, have, has कुठं येतं, ॲम is R, was were कुठं येतं, सिंग्युलर प्लुरल कसे आहेत, बेसिकचे आपले व्हिडिओ झालेले आहेत, ते तुम्ही जरूर पहा. सो त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. 1 ते 20 भाग आपण या अगोदर बेसिकचे घेतलेले आहेत. अगदी वाचनापासून आपण सिरीज घेतलेली आहे, ती तुम्ही जरूर अभ्यासा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक जरूर करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. याही पेक्षा खूप फास्ट असे रिव्हिजन घेण्यासाठी प्रॅक्टिस करणारे व्हिडिओज आपण बनवणार आहोत. आता बघूया मे have, might have आणि मस्ट हॅवचा उपयोग. तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल स्टुडंट की have, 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 have सगळीकडे आलेला असेल तर त्याचा अर्थ असतो माझ्याजवळ आहे.
ऑफकोर्स मग मे have, might have आणि मस्ट have याचा अर्थ सुद्धा असेल माझ्याकडे असेल, माझी असेल. ओके, सपोज आता आपल्याला एक वाक्य असं म्हणायचं आहे की माझ्याकडे एक पेन, माझ्याकडे एक मोबाईल असेल, कदाचित माझ्याकडे एक मोबाईल असेल, आत्ता माझ्याकडे नाही आहे समजा, परंतु माझ्याकडे एक मोबाईल असेल, मला उद्या घ्यायचा आहे, परवा घ्यायचा आहे, तर मी म्हणेन माझ्याकडे मोबाईल असेल, मी खात्रीनं सांगते आहे की माझ्याकडे मोबाईल असेल. तर मग मी काय म्हणेल? I may have a mobile tomorrow. I may have a mobile tomorrow. आता मी सांगते की माझ्याकडे उद्या एक मोबाईल असेल. I may have a mobile tomorrow. मग इथे शक्यता जास्तीची दिसते, 75%. पण समजा शक्यता कमी असेल. सपोज माझे वडील येत आहेत आणि ते काय म्हणतात, you might have a phone tomorrow, you might have a mobile tomorrow. तुझ्याकडे कदाचित उद्याच्याला मोबाईल असेल. म्हणजे त्यांना कदाचित माहीत पडलं असेल की उद्या मोबाईल येणार नाहीये किंवा उद्या मोबाईल तुला नाही घ्यायचा आहे, आपल्याला परवा घ्यायचा आहे. तर मग ते काय म्हणतील, you might have a mobile tomorrow. तू नको म्हणू असं की I may have a mobile tomorrow. पण फादर येऊन काय म्हणतायत मला, you might have a mobile tomorrow, म्हणजे तुझ्याकडे कदाचित मोबाईल असेल उद्या. म्हणजे माईट हॅवने आपण कमी शक्यता दाखवतो. मस्ट have, पण मी काय म्हणते, नाही नाही, I must have a phone tomorrow. माझ्याकडे नक्कीच उद्या फोन असेल. कदाचित त्यांच्याही पेक्षा वेगळी माहिती माझ्याकडे असेल, मला पाहिजेच आहे, म्हणून मी म्हणेल I must have a phone tomorrow. Okay, so students, अशा पद्धतीनं आपण मे have, might have आणि मस्ट हॅवचे सुद्धा आपण वेगवेगळे वाक्य आपण तयार करू शकत असतो. सो सी स्टुडंट, आपण आणखी काही वाक्य जे आहे याचे रँडमली आपण रिवाइज करूया. तोपर्यंत तुम्ही एक वेळेस याचा स्क्रीनशॉट घ्या. We will revise everything. Okay, so student, बघा कशा प्रकारचं वाक्य आपल्याला असणार आहे आणि आपण कशा प्रकारचे वाक्य आणखीही म्हणू शकतो. सो सपोज आपल्याला मेचे वाक्य म्हणायचे आहेत, समजा की कदाचित तुझ्याकडे एक नोटबुक असेल. Okay, so you may have a notebook. कदाचित तुझ्याकडे नोटबुक असेल. You might have a notebook. लिहिताना दिसत नाहीयेस, मग टीचर काय म्हणते, you might have a notebook. म्हणजे त्यांना माहिती आहे नोटबुक असून बॅगमध्ये ठेवलेली आहे, म्हणून ते म्हणतात खरंच आहे का, मग you might have a notebook म्हणजे तुझ्याकडे बहुतेक नाही वाटायले, म्हणून मग ते म्हणतील कदाचित, कमी शक्यता दाखवायची, त्यावेळेस ते म्हणतील you might have a notebook. Okay, पण मला माहिती आहे की तुम्ही सर्वजण लिहित आहात, तुमच्याकडे नक्कीच नोटबुक.
आहे. तर मी काय म्हणेल अशा कंडिशनमध्ये? You must have a notebook. You must have a notebook. Okay student, so अशा पद्धतीनं आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य जे आहेत ते आपण वापरू शकतो मे, माईट आणि मस्टचा उपयोग करून. सी स्टुडंट, सपोज आपल्याला आणखी वेगळ्या प्रकारचं वाक्य जर घ्यायचं असेल तर आपण प्रॅक्टिस करूया आणखी वाक्याची. सपोज आपल्याला असं म्हणायचं आहे की तिच्याकडे एक कार असेल. Okay, so she has a car. तिच्याजवळ कार होती. She had a car. तिच्याकडे एक कार असेल. She will have a car. कदाचित तिच्याकडे एक कार असेल. She may have a car. She might have a car. कदाचितच तिच्याकडे कार असेल. She must have a car because she has to go to office. She must have a car. तिच्याकडे कार असायलाच पाहिजे कारण तिला ऑफिसला जावं लागतं. सो अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य आपण वापरू शकतो. सो आपल्याला जर व्हर्ब घेऊन वाक्य करायचे असतील तर आपण ते कसे करत असतो किंवा कसे करू शकतो? Suppose I have a mobile to play games. You have a mobile to listen music. अशा पद्धतीनं तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य बनवू शकता. नाव स्टुडंट, आता अशा पद्धतीचं रिवाइज करणं झाल्याच्या नंतर तुमच्या असं लक्षात आलं असेल की may be, might be, must be, may have, might have, must have या शब्दांचे सुद्धा उपयोग आपण प्रेझेंट टेन्समध्ये करू शकतो. लक्षात ठेवा स्टुडंट, प्रेझेंट टेन्समध्ये आपल्याला याचे उपयोग करता येतात आणि ते कसे करायचे याचा व्हिडिओ तुम्हाला हा नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. आणि हो स्टुडंट, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये पण जरूर टाका की तुम्ही कुठून पाहत आहात, म्हणजे आम्हालाही समजेल की तुम्ही कुठल्या कुठल्या गावून पाहत आहात. सो स्टुडंट्स, आवडला असल्यास व्हिडिओ नक्कीच लाईक करा. Thank you so much for watching. Thank you.